नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक मांडूळ Rescue करायला आलेलो आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जर बघू शकता खाली, तर तुम्हाला वाटेल सर्वसाधारण माती आहे, पण आत्ताच या आईंनी इथं मांडूळ बघितला आणि त्यांनी सांगितलं की इथं एक साप आहे. तर आम्ही आलोय Rescue करायला. तर आपण बघू शकतो, हां, तर इथे त्याची शेपूट आहे आणि हे त्याचं तोंड आहे. तर आपल्याला लहानपणापासून गारुडी लोकांनी डोक्यात भरून दिलेलं आहे की 6 महिने ते एका तोंडाने, 6 महिने दुसऱ्या तोंडाने चालतं, पण असं काहीच नसतं. त्याला एकच तोंड असतं आणि निसर्गाने त्याला शेपूट अशी दिलेली जी की हुबहू तोंडासारखी दिसते. तर आता आपण बघू शकतो की तो घाबरलेला आहे आणि भीतीमध्ये त्याने त्याचं तोंड लपून ठेवलेलं आहे आणि शेपूटवर ठेवलेली आहे. तर आता कोणी पण जेव्हा त्याचा शिकार करण्याचा प्रयत्न करेल तर तो तोंडावरती वार न करता शेपटीवरती वार करेल आणि तो जिवंत वाचून जाईल. तर ह्या कारणामुळे त्याला तशी शेपूट दिलेली आहे. दुसरा विषय हा पण आहे, लोक म्हणतात की याचा वापर तंत्रामध्ये केला जातो, गुप्तधन शोधलं जातं. तर ह्या निव्वळ अफवा आहे. कोणीतरी तुम्हाला हे सांगणार, तुम्ही साप घेऊन जाणार, तुमची टीप पोलीसवाल्यांना जाणार आणि तुमच्याकडून पैसे उकळले जाणार. याच्या पलीकडं दुसरा काही तंत्र नाही आहे आणि अशा गोष्टींना बळीसुद्धा पडू नये. तर एवढंच, प्रकृतीचं रक्षण करा आणि अंधश्रद्धांना बळी पडू नका, एवढंच. जय श्रीराम, नमस्कार.